पप्या,
काय गे?
आज व्हिडिओ नाही केलं?
नाही.
किती?
काय रोज रोज करणार माका समजत नाही. रोज रोज विषय हानूचे खायना.
अनुचे काही ना काय, दिवसभर हातात घेऊन मोबाईल असतोस ना, तेव्हा काय ह्या करता येत नाही, सुचवता येत नाही काहीतरी. दादा कसो कामावरून येवच्या पूर्वी तयार असतो त्याचा.
दादाकडे ना बायको असा समजला ना.
बायको असली बायको नाही करी, तोच दिवसभराचं काहीतरी ठरवून येता आणि करता.
ठरवून येऊ दे, पण दादा जसं तिका बोलता तसं मी तुका बोलू शकत नाही, समजला ना? काय पण मी हानू का म्हणजे असे काय वाटेर सांडलेले आहेत.
तू हान बायको.
मी बायको हानू का?
वाटेल सांगते कसं लगीन करू खावा, लगीन कर.
लगीन करू कोण पोरगी उभी राहता आणि ती पण अशी वहिनीसारखी ऐकून घेत असा कशावर ना काहीतरी भांडा बिंडा फेकून मारला ना झाला.
पोरगी बघू पोरी फेकून मारीत आपण मर्द तू मर्द.
मर्द.
फेकून मारी काय फेकून मारी.
बघू आता फेकून मारणारे भेटता की मांजूर भेटता, गरीब गाय भेटता. तुझ्या नशिबात कशी सून ती काय माहिती आता. 2 नंबर. <laughs>